सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. आज ना पावसाने थोडी गंमत लावली आहे, थोडा थोडा येतो जातो. तर वातावरण कसं छान झालं आहे बघा गावाकडचं. माझं झालेली आहेत कपडे धुवून, कारण काय होतं दुसरं काम करत बसले कपडे राहतात धुवायची आणि मग सगळं गोंधळ होतो, कपडे सुकत नाही, पाऊस येतो. कारण आज त्या ताई वगैरे आल्या नाही आहेत, त्यांना सुट्टी आहे आज. कारण मला थोडंसं आज देवाचा कार्यक्रम करायचा, म्हणजे हे करायचं, स्वयंपाक बनवायचा आहे. तर इकडे मी येळण्याच्या आमटीसाठी फोडणीला हे केले. हेच नाही, खोबरंच नाही वाटणामध्ये, नुसतं टॅमॅटो <coughs> लसूण कोथिंबीर असं वाटण केले मी. तेल घातलं, मोहरी घातली, कढीपत्ता घातला आणि ते वाटण घालून घरचा इसूर घातला आहे. आणि हे छान मी असं येळवण जे काढले ते आता मी काय करते ह्याच्यात घालते. मला ना येळण्याची आमटी बनवताना ना खरं ते आठवतं सारखंच. मी ना पूर्ण येळवण फेकून दिलं होतं पहिल्यांदा. मला आईने येळण्याच्या म्हणजे हे करायला सांगितली, डाळ शिजवायला सांगितली ती. ती बोलली हरभऱ्याची डाळ शिजवून ठेव मी कामावर नेसपर्यंत. तर मी डाळ शिजवल्यानंतर काय केलं, बाहेर पातेलं घेऊन गेले आणि पूर्ण पाणी काढून टाकलं होतं येळवण. आई आल्यानंतर म्हणली की अगं आमटीचं हे कुठं येळवण कुठं आहे, तर तेव्हा माझ्या लक्षात आलं की ते येळवण ठेवायचं असतं. ती गोष्ट मला अजून म्हणजे पोळ्याचा स्वयंपाक बनवायला लागले की मला ती लक्षात येते. तर हे बघा अशी फोडणी घातली आहे. आणि आज खोबरं नाही आहे. आईने मला ना मसाल्याला हे केलं होतं, खोबरं तिकडून आणलं होतं त्यांच्या झाडाचं, नारळाचं झाड आहे त्यांच्या इथं खूप सारं नारळ असतात. मग ती काय करते, नारळ काढून सोलून फोडून काय करते, खोबरं वाळवून ठेवते आणि गावाला यायच्या वेळेस घेऊन येते. इकडे काय केलं आहे, ही डाळ फक्त मी आता गही केली, अशी गरगटली. आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे, हे केलं मला आत्याने हे करून दिलं आहे, गूळ फोडून दिला आहे. हे बघा छान असं झाकून ठेवलं कारण माशा बसतायत. काळा गुळ आहे, आमच्याकडे काळ्या गुळाच्या पोळ्या आवडतात. आज पुरणपोळीचा बेत आहे, कारण आषाढ महिन्यातले जे शुक्रवार मंगळवार देवाचा कार्यक्रम असतो, बाहेरचे म्हणजे जे देव असतात तिथं सगळ्यांना जायचं असतं. परत वेळ नसतो मला, मंगळवारी हे करायचं असतं, गवार मिरची तोडायची असते. मग आज शुक्रवार आहे, त्या ताई बोलल्या आम्ही पण हे करतो, देवदेव करतो, तुम्ही पण करा. तर हे बघा येळण्याची आमटी अशी छान झालेली आहे मस्त. खोबरं नाही घातलं तर कशी टेस्ट लागते काय माहिती, पण येळण्याची आमटी कशी पण बनवा खूप छान होती. माझी तर खूप फेवरेट आमटी म्हटलं तर येळण्याची. तर इकडे आता गूळ घालते त्या ह्याच्यामध्ये. इलायची थोडीशी सोलून ठेवली आहे, इलायची खरी संपली, थोडीशीच राहिली आहे. आणि इकडे छान अशी मामाने सकाळी येताना मेथीची भाजी आणली होती, मेथीची भाजी बनवली आहे. आज मेथीच्या डाळी ह्याच्यामध्ये भाजीमध्ये मी टाकलेली हरभरा डाळ, नैवेद्याला पण लागते मेथीची भाजी. मग आल्यानंतर हे केली, निवडली, धुवून छान अशी हिरवी मिरची शेंगदाण्याचं कूट घालून मेथीची भाजी बनवली आहे. तुम्ही कशी बनवता मेथीची भाजी ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मामांनी खूप साऱ्या शेवऱ्या आणून ठेवल्यात. मामा पहाटेच गेलते टॅमॅटो घेऊन, तर पहाटे घेऊन रात्री भरपूर वेळ निवडली, भरली, 15 एक कॅरेट. आमचे ससे भाऊ आलेत बघा, काल खूप मारलं त्यांनी त्या दुसऱ्या मांजराला. ससा आगाव झालाय, उगाचच मांजराला मारतोय दुसऱ्या, स्वतः दुसऱ्याचा मार खाऊन येतो आणि हे करतो, त्या दुसऱ्या मांजरला मारतो. ते बघा कसे घाबरून तिकडे बसलेत दोघंजण. आत्या दूध काढतायत, थोडासा चहा ठेवा म्हणलं आत्यांना, कारण मला देवाला जायचं आहे. नंतर त्या ताई येतील, त्यांना घेऊन येणार आहे मी, कारण त्या आज आमच्याकडे जेवायला येणार आहेत सवासनी म्हणून. मग त्या दोघीला म्हणजे या तुम्ही दोघीजणी जेवायला, तर येतो बोलल्या. मग जेवण करून आम्ही परत टॅमॅटो तोडणार आहोत. काम काही संपत नाही रानातलं. खूप छान अशी तरी यायला लागली. थोडा कढीपत्ता माझ्याकडून बहुतेक थोडा जास्तच झाला. आमटी गणेश खाताना म्हणून अख्खं काय झाडच ह्याच्यात टाकलं काय, तर छान वाटतं, वास छान येतो. तर आता ह्याच्यात काय काय घालते, इलायची घालते कुटून आणि गूळ घालते तो हे केलेला. तर आत्ता तिकडे हे करतायत, दूध काढतायत आम्हाला चहाला शेळीचं. तर शेळ्या पण दूध कमी द्यायला लागल्यात. काळ्या भांड्याकडे जायचं नाही, वेड्यासारखं वागू नको. काय झालं जसे भाऊ, कुठे गेलता सकाळी सकाळी? काल दुपारी त्या मांजराला मारलं. काय वेड्यासारखं वागतो, तुला पण कोणीतरी मारलंय सश्या, लागलंय भरपूर. तर त्या बिचारीला मारलं, ती लपून बसते तेव्हापासून घरी नाही, ते अजून घरीच नाही आहे. आत्ता आलाय घरी. आणि आई आलेली आहे तळेगाववरून परत रिटर्न. आजीला खूप जास्तच बरं नाही आहे आता, काही खात पण नाही आहे आजी, पीत पण नाही आहे, एकदम सिरियसच झालेली आहे. तर मला पण तिकडे जावं लागेल आजीकडे. कसं असतं ना, माणसाचं काही खरं नाही. तर स्वयंपाक करते पटपट, देवाला जाऊन येते आणि त्या ताईंना गाडीवर घेऊन येते. बघू आईला फोन करते कसं काय ते, जावं लागेल आजीकडे. एकदा जाऊन आलेली आहे मी. तर मग आमचा हा स्वयंपाक कसा वाटला तो मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी नंतर तुम्हाला सगळं हे करेलच, पोळ्या वगैरे केल्यावर दाखवेलच. मला असं वाटायला लागलं आहे की मी जास्त मसाला घातला आहे ह्याच्यामध्ये, कारण भाजी खूपच अशी लाल लाल दिसायला लागली आहे, तिखट व्हायची, डोकं चालत नाही सकाळपासून. आईने सकाळीच फोन केला, रात्री आली इकडे. खरे नव्हते बनवणार मी आज, पण मला राहिलं की तसंच राहून जातं, कारण कसं सगळं व्यवस्थित असलं की बरं वाटतं बनवायला. आत्या पण मला बोलत होत्या का जाऊ दे नको बनवू, पण एकदा मागे राहिलं की मग करायचं मागेच राहून जातं. म्हणून म्हणलं चला करून टाकूयात, म्हणून खरं हे केलं. परत माझ्या मागे शेतातलीही कामं असतात. तर मग कशी वाटली ही येळण्याची आमटी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. कुरड्या घेतल्या आता तळून, केवढ्या छान अशा पांढऱ्या शुभ्र कुरड्या आहेत आणि केवढ्या छान फुगल्या आहेत. ह्या माझ्या म्हणजे मावशीने दिल्यात मला, तडवळमध्ये राहती, तिने दिल्यात कुरड्या. त्या दिवशी चटणी वगैरे मला हे करून आणून दिली, कुटून आणून दिली. भजीसाठी पीठ हे करायला आता हे केलं आहे. खाली कांदा, कोथिंबीर, लाल तिखट, मीठ, सोडा आणि हे केलं आहे कोथिंबीर आणि काय अजून थोडंसं जिरं टाकलं आहे. ओवा नाही आहे, ओवा संपला आहे. तेल गरम आहे तोपर्यंत काढून घेते एक घाणा. आणि इकडे छान असा आहे का पुरणला चरका हे झाला आहे, दिलेला आहे. इलायची वगैरे कुटून टाकली आहे, गूळ घातलेला आहे.
थोडंसं गुळाचं पाणी हे झालं की हे होतं, म्हणजे पुरण वाटून घेता येईल. आणि इकडे आमटी ठेवलेली आहे झाकून. आता भजीचा एक गाणा काढला की नैवेद्य बनवायचे. पुरण सुरुवात केली मी वाटायला, आता नैवेद्य बनवून घेतो. छान असा पुरणाला चरका हे झालेला आहे. या चाळणीत मी पुरण वाटते, असं पातेल्यात छान आणि पळीनं वरून हे केलं की बघा छान असं पुरण हे होतंय. पीठ आत्याने लवकरच ठेवलं होतं म्हणून तर खूप छान अशी आहे ना हे झालेली आहे, एकदम मस्त कणिक भिजलेली आहे. आणि इकडे मी थोडीशीच भजी घेतलीत तळून, बाकीच्या कुरड्या ठेवून दिल्या कारण मांजरं ना इतके वैताग देतात हे तळणीचं असल्यावर. तर अशी भजी करून घेतले. पटपट काय करतो, नैवेद्य बनवून घेतो, कारण मी देवावरनं आल्याशिवाय त्या ताईंना येता येणार नाही. आणि वातावरण एकदम पावसाचं झालं आहे, पटपट उरकावं लागणार आहे.
नंतर गेले मी गाडीवरती गावात आणि सगळं जे काही देवाचा कार्यक्रम असतो तो सगळं करून आले. आल्यानंतर काय केलं, पोळ्या करून घेतल्या गरम गरम. जाताना फक्त नैवेद्य वगैरे बनवले ते ह्या ताईंनी मला आल्यानंतर पोळ्या लाटून दिल्या. आणि मग छान असं आम्ही तिघीजणी बसलो जेवण करायला. आमटी पण गरम करून घेतली चुलीवरती आणि पाऊस यायला लागला नेमका. 3-4 पोळ्या चुलीवरती लाटल्या, म्हणजे आमच्या तिघींपुरतं काम झालं, बाकीच्यांची सगळ्यांची जेवणं झालेली होती. इंदुमावशी पण येणार होत्या, पण इंदुमावशी काय झालं, त्या मंदिरात बसलेल्या होत्या, मग काय त्या आल्याच नाहीत. आणि वडिलांनी काय केले, उद्यासाठी त्यांना पुण्याला न्यायला टॅमॅटो काढलेत. ह्या महिन्यामध्ये 2 वेळा त्यांची चक्कर झाली, आजीला बरं नाही आहे, मग आईला सोडायला येतात आणि 2 वेळेस ते टॅमॅटो घेऊन गेले, कारण तिकडे खूप सारे महाग आहेत टॅमॅटो. आणि मी काय केलं, गाईंना हे माशा चावतात म्हणून धूर केला आहे. तर असा सगळा आजचा दिवस माझा पुरणपोळीचा स्वयंपाक आणि देव ह्याच्यातच देव देव ह्याच्यातच गेलेला आहे. आज रानातली काही कामं झाली नाही. खरं आम्ही जेवण करून ना टॅमॅटो काढणार होतो, पण एवढा पाऊस यायला लागला की काय होतं मग टॅमॅटो भिजले की उपयोग होत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया छान अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.